मग थोडंसं आपण बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा, भगवान बिरसा मुंडांचा. धन्यवाद. शालेय उपयोगी वस्तू वाटप कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माझे प्रेरणास्थान सुहासभाई जगताप, आमचे गुरुवर्य या शाळेचे चेअरमन रवींद्रजी शेजवळ साहेब, या गावचे पी आय गावित साहेब आणि रेल्वे जे आर पीचे पी आय भूषण कुमारजी, त्यांच्यासोबत असलेले वाऊळकर साहेब आणि सांगळे साहेब उपस्थित. माझ्या पंचवीस वर्षाच्या कालावधीमध्ये माझ्याबरोबर खांद्याला खांदा लावून आणि मला वेळोवेळी सहकार्य करणारे माझे सहकारी राजूभाई उबाळे, संतोषभाई कर्डक, किरणजी सोनवणे आणि या शहराचे अध्यक्ष सदामभाई भोईर, आकाशजी शेजवळ आणि माझ्यासोबत असलेले सर्व माझे सहकारी नगरसेवक पेडेकर साहेब, मोरे साहेब आणि उबाळे साहेब आणि या कार्यक्रमाला उपस्थित सर्व व्यासपीठासमोर असलेले ज्येष्ठ कार्यकर्ते सुनीलजी पवार आणि या कार्यक्रमासाठी जास्त मेहनत घेणारे माझे मित्र राहुलजी शेजवळ आणि सर्व उपस्थित कार्यकर्ते आणि या कार्यक्रमाला अतिशय आनंदाने मला कधी वही भेटेल, पेन भेटेल, कंपास भेटेल आवर्जून उपस्थित असलेले माझे विद्यार्थी बंधू भगिनींनो आणि या शाळेचे सर्व शिक्षक, महिला वर्ग आणि या शाळेच्या मुख्याध्यापक वेखंडे साहेब, माझे खांद्याला खांदा लावून या गावच्या विकासामध्ये सहभाग घेणारे, वेळोवेळी मला सहकार्य करणारे माझे मित्र उपसरपंच वेखंडे साहेब, मी जास्त नाव आता घेत नाही कारण कार्यक्रमाला खूप उशीर झालाय. आजचा हा उपक्रम अतिशय खूप सुंदर माझ्या कुटुंबातील एक चांगला व्यक्तिमत्व त्यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून नक्कीच विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होईल असं मला तरी वाटतंय. पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित आहेत. मला वाटतंय या शाळा चालू झाल्यापासून वह्या वाटपाचे आणि इतर शालेय उपयोगी वाटपाच्या कार्यक्रम भरपूर झाले.
आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित अध्यक्ष श्री सुहास.
नम्र विनंती करतो.
आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान मी स्वीकारतो आणि पुढील सूत्रसंचालन सर करतील अशी त्यांना विनंती करतो.
पुष्पहार अर्पण करतायत. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. त्याचबरोबर पी आय गावित साहेब यांना विनंती करतो की आपण बाबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करावा. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. शेजवळ कसारा विभाग एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष रवींद्रजी शेजवळ साहेब यांना विनंती करतो की आपण अगरबत्ती प्रज्वलित करून जिल्हा उपा आरपीआयचे जिल्हा उपाध्यक्ष आणि कसारा विभाग एज्युकेशन सोसायटीचे सन्माननीय अध्यक्ष रवींद्रजी शेजवळ साहेब हे अगरबत्ती प्रज्वलित करून या ठिकाणी वातावरण हे सुगंधित करतील. हो हो.
वात पुढे पुढे घ्या, वात पुढे घ्या.
या ठिकाणी अगरबत्ती प्रज्वलन करून वातावरणामध्ये सुगंध निर्माण करतायत. त्यांच्याबरोबरच सुहासभाई जगताप हे देखील या ठिकाणी आहेत आणि अगरबत्ती प्रज्वलित करून प्रतिमेला या ठिकाणी वंदन करतायत. श्रीखंडे सर यांना देखील विनंती करतो की आपण पुष्प अर्पण करून प्रतिमेला वंदन करावं.
सरपंच महोदय, या गावचे प्रथम नागरिक यांचं स्वागत करतील आपले आरपीआयचे अध्यक्ष सुहासभाई जगताप यांना विनंती करतो की ते पी I Gavit साहेब हे देखील आज आमच्या विनंतीला मान देऊन या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले. त्यांचा सन्मान करतील संतोषजी कर्डक यांना विनंती करतो की त्यांच्या शुभ हस्ते माननीय गावित साहेब यांचा सत्कार करण्यात येईल, सन्मान करण्यात येईल, तरी त्यांनी त्याचा स्वीकार करावा अशी विनंती करतो.
तो जगाच्या पाठीवर कुठेही गेला तर एकटा बसलेले आहेत. त्यांच्या खांद्यावरती स्टार दिसतात का बेटा? चमकतायत का? ते कशामुळे चमकतात माहिती आहे? त्यांनी केलेली मेहनत, त्यांनी घेतलेले ते शाळेतले श्रम आणि ते जसे पुढे गेलेत तशाच अधिकाऱ्यांना पाहून आम्ही त्यांच्या पावलावर पाऊल देऊन पुढे येतोय. तुम्हालाही असं व्हायचंय का? नक्की? तुम्हाला तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी मी माझ्याकडून शुभेच्छा देतो. हा कार्यक्रम ज्यांनी घडवून आणला, ज्यांच्यामुळे घडला, त्यांचे शतशः आभार. आणि भविष्यात अशा पद्धतीचे कार्यक्रम अजूनही राबवले जावेत, इथे असो किंवा इतर शाळांमध्ये असो. आमच्या लायक जी काही सेवा असेल, जी काही आमची पूर्ण फुलाची पाकळी असेल, आम्ही नक्की मदत करायला तयार आहोत. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत आणि भविष्याच्या उज्ज्वल शुभेच्छा. धन्यवाद.
मला खरंच माझी मराठी शाळा आठवली. आम्ही मराठी शाळेचे विद्यार्थी. हा कार्यक्रम आयोजित केलेल्या सर्व सदस्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा, आभार. कारण की ही मोटिवेशन तर मोटिवेशन तथा गरिबांना एक मदत म्हणून कार्य तयार कार्य करताय, हे खूप छान, खूप मस्त गोष्ट आहे. मी जास्त वेळ घेणार नाही, फक्त एक छोटासा माझी आपबीती सांगतो. माझे वडील रेल्वेमध्ये I W खलासी होते, आता रिटायर्ड झाले, गाव गावी आहेत. त्यांच्या खांद्यावर खूप जबाबदाऱ्या. मी दहावीला होतो, माझ्याकडे इंग्लिशचं पुस्तक नव्हतं. मी रेल्वे कॉलनीत राहणार, इंग्लिशचं पुस्तक नव्हतं माझ्या. मी रेल्वे कॉलनी राहणार, बाजूला माझ्या टी सी होते, टी सी राजेंद्र सा-, साळवे म्हणून. मी वडिलांना रात्री पुस्तकासाठी भांडत होतो. ते आता ज्यावेळी तुला शिकायचं असेल ना, तुला पुस्तकाची कमी असेल तर मला सांग. ते काका या जगात नाही आहे, कधी पण मी त्यांना आठवण काढतो. आणि शिक्षणाची कदर त्यांनी मला सांगितलं, तुला जर काही बनायचं असेल तर तुला शिकावं लागेल. जर तू बोलला की मला पुस्तक नाही किंवा माझ्याकडे ही गोष्ट नाही, माझ्याकडे पेन नाही, अडचणी पाहून जर शिक्षणाकडे कानाडोळा केला तर वय पुढं जे आपलं वय ना, आपल्या आयुष्याकडे कानाडोळा करतो. सीधा सीधा गोष्ट. खरं गोष्ट सांगतो बेटा, आज हे तुमचं वय तुम्हाला पुढे घडवण्यासाठी.